तर आता solapurातल्या विविध या आंदोलनात, शिक्षकाच्या आंदोलनात पदाधिकाऱ्यांच्या, आपण विविध मान्यवरांच्या त्यांच्या काय भावना आहेत त्यांच्या संदर्भात आपण त्यांच्याशी
सर्व जिल्हाध्यक्षांना एक नम्र विनंती आहे की ज्यांच्या निवेदनावर सह्या आलेत त्यांनी कृपया इथे येऊन आपल्या स्वाक्षऱ्या कराव्यात.
जाणून घेतोय. आपल्यासोबत प्राध्यापक सुभाषराव
धन्यवाद.
आपल्यासोबत प्राध्यापक सुभाषरावजी माने सर असणार आहेत. आपण त्यांच्या काय भावना आहेत आजच्या आंदोलनाच्या बाबतीत ते आपण जाणून घेणार आहोत.
रामराव शिंदे सर.
सर, स्वागत आहे आपलं Live Maharashtra Zone News मध्ये. काय सांगाल, आता नेमकं आंदोलन आज होत आहे आणि काय मागण्या नेमक्या असतील आणि शासन का दुर्लक्ष करते वारंवार?
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पाच तारखेला, पाच डिसेंबरच्या शुक्रवारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांच्या संघटना आहेत, मुख्याध्यापक संघटना आहे आणि प्राथमिक संघटना असेल, शिक्षक संघटना असेल, अशा जवळजवळ बत्तीस ते छत्तीस संघटना आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यासाठी आणि आमच्या मागण्या मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी तीव्र स्वरूपामध्ये आज सगळे आलेले आहेत. प्रकार असा झालेला आहे की TET हा बंधनकारक संपूर्ण म्हणजे ज्याची सर्व्हिस त्रेपन्न वय आहे त्या त्रेपन्न वयाच्या पाठीमागच्या सर्वांनाच ही TET त्यांनी लागू केलेली आहे. कोर्ट सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा अवमान आम्ही करत नाही, पण सुप्रीम कोर्टानं TET जाहीर करण्या अगोदर त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घ्यायला हवी होती. कारण राईट ऑफ एज्युकेशनचा कायदा दोन या ठिकाणी दोन हजार तेरा पासून सुरू झाला, दहाला लागू झाला, पण महाराष्ट्रामध्ये दोन हजार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून लागू केला TET. मग आमचं म्हणणं आहे की दोन हजार तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जे सेवेमध्ये आले ते TET होऊनच आले किंवा नसतील त्याला दोन वर्षाचा त्यांनी अवधी दिलेला आहे. मग या दोन वर्षामध्ये ते झाले असते, पण हा एक एवढा महाभयंकर निर्णय कोर्टाने आमच्यावरती लादलाय आणि महाराष्ट्र शासन चिडी चूप आहे, गप्प आहे. आणि मग आमचा त्याला विरोध आहे की तुम्ही तेरा पासून TET करा. पूर्वीचे आज आमची लोक त्रेपन्न वर्षे झाले आणि तुम्ही त्यांना सांगितलं की TET करा, शक्य आहे का? मग आमचा सवाल आहे सुप्रीम कोर्टाला, आमचा सवाल आहे ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, शिक्षण मंत्र्याला, आयुक्ताला, तुम्ही सुद्धा TET व्हा. कारण तुमच्यासारखे आम्ही ज्या वेळेला नोकरी लागलो त्यावेळेला तुम्ही ज्या ज्या अटी आणि नियम घातले त्या पास करून आम्ही पास होऊन आम्ही नोकरी लागलोय. नंतर झालेले नियम नंतरच्या लोकांना लावा, म्हणून आमचा विरोध आहे. दुसरा विरोध आहे आमचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो सेवक संचाचा जी आर आहे तो जी आर रद्द झाला पाहिजे. तो इतका महाभयंकर जी आर आहे की स्व ज्या ग्रामीण भागामध्ये शाळा आहेत त्या ग्रामीण भागातल्या शाळा जेणेकरून बंद झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा तो जी आर आहे. आज solapur जिल्ह्यात शंभर आणि महाराष्ट्रामध्ये चार हजार शाळा शून्य शिक्षकाचे त्या ठिकाणी सेवक संचालक, ह्या शाळा बंद पडणार आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थ्याला right of education doctor Babasaheb आंबेडकरांनी शून्य ते चौदा वयापर्यंत मोफत शिक्षणाचा अधिकार दिला, मग तुम्ही त्या असणाऱ्या घटनेला धक्का न लावता दुसऱ्या बाजूनं त्या घटनेला दगा देण्याचं काम शासन करताय आणि गोरगरीब मुलांचं शिक्षण बंद करण्याचं काम करताय. म्हणून आमचं आमचे पंधरा मार्चचा तो जी आर रद्द झाला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या लोकांना जे आमच्या टक्केवारीवर लागलेत वीस टक्के साठ टक्के, त्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. कारण आता सगळ्यांना जुनी पेन्शन एक नोव्हेंबर पा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या लोकांना केले, तीच आमच्या माध्यमिक शिक्षकांना सुद्धा केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि नंतर पोर्टलवर भरती आमची तयारी आहे, पोर्टलवर संस्था चालकाची सुद्धा त्याला मान्यता आहे. आज शाळेमध्ये दहा शिक्षक मान्य असतील तर दोन शिक्षक आहेत, शाळा कशी चालवायची तुम्ही सांगा. मग आमच्याकडे या ठिकाणी आमच्या या सगळ्या शिक्षण क्षेत्राचा पट्ट्याबोळ महाराष्ट्र शासन करत आहे आणि निश्चित अर्थानं गुलामगिरी या देशामध्ये येण्याची चिन्ह आहेत.
महाराष्ट्र राज्य शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती अंतर्गत जिल्ह्यामधल्या संस्थाचालक, प्राथमिक, माध्यमिक आणि
कारण पहिल्यांदा एज्युकेशन बंद केलं पाहिजे, बंद केल्यानंतर तुम्ही शिक्षणापासून वंचित राहता आणि शिक्षणापासून वंचित राहिला की माणूस ज्ञानानं कमी होतो आणि त्याच्यावरती गुलामगिरी लादली जाते.
जिल्हाध्यक्ष लोकांच्या स्थान द्या. जिल्हाध्यक्ष सर्व संघटना.
अशा प्रकार संपूर्ण देशामध्ये ह्या शाळा बंद करून सेल्फ फायनान्स, स्वयं अर्थसहाय्य या शाळा, शाळेसमोर ग्रँटेबलच्या शाळेसमोर या ठिकाणी पाच हजार लोकसंख्या आहे, दोन हजार लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येमध्ये एक अनुदानित शाळा आहे, तिच्या समोर सेल्फ फायनान्सची शाळा आहे. हे लोक काय म्हणतात, मग तुम्ही शिकवत नाही म्हणून तुमच्याकडे विद्या बंद पाडल्या पाहिजे.
म्हणजे सरकारी शाळा बंद पाडण्याचं धोरण चाल चालू होते. अनेक मागण्या तुमच्या असतील.
हा
सध्या तरी आता राज्य सरकारच्या पदाधिकाऱ्यांनाच माने साहेबांनी आवाहन केले, तुम्ही TET द्या मग आमच्याकडे या, नंतर प्रमाण त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ असं ते बोलले जात आहे.
हा.
solapur आतून रमेश शिरसट, धन्यवाद.